नमस्कार. बहुतेक करून सर्वांना वांगं ही फळभाजी आवडते. अगदी जगभरात सुद्धा वांगं विविध पद्धतीने खाल्लं जातं. आपल्याकडे आपण भरलं वांगं, फोडीचं वांगं, बटाटे वांगं, वांग्याचे भरीत, डाळ वांगं अशा विविध पद्धतीने वांगं खातो. पण त्यातीलच एक पारंपरिक व चविष्ट महाराष्ट्रीयन रेसिपी वांग्यांचे काप. वांग्यांचे काप हे खाणाऱ्यांनाही आवडतात आणि ते तयार करणाऱ्यांनाही आवडतात. अगदी झटपट हे वांग्याचे काप तयार होतात. वांग्यामध्ये बरेच पौष्टिक घटक तर आहेच, पण त्यात कॅलरीजही खूप कमी असतात. म्हणून अगदी डाएट कॉन्शियस असणाऱ्यांच्या जेवणातही वांग्याचा समावेश केला जातो. भाकरी, पोळी, भात तसेच जेवणात साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही ही रेसिपी सर्व करू शकता. अगदी नवशिकेसुद्धा ही रेसिपी न चुकता सहज बनवू शकतात. तर ही रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे वांगं. तर ही बाजारातनं मी लांब अशी जी वांगी मिळतात ती आणलेली आहे. आपण बाजारात गेला तर आपल्याला विविध प्रकारची वांगी बघायला मिळतात. काही अशी जांभळ्या रंगाची, काही हिरवट रंगांची, काही छोटी, काही भरताची मोठी वांगी किंवा अशी ही लंबकुळी किंवा लांब अशी वांगी. तर भरताची वांगी घेतलं तरीही चालेल किंवा असं लांब वांगं घेतलं तरीही चालेल. दोन्ही वांगे प्रकारची वांगी घेऊन आपण ही रेसिपी बनवू शकतो. आत्ता मी हे छोटं वांगं घेतले लांब असं आणि ते कापून घेते गोलाकार. आणि पुढची कृती पाहूयात, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांचे aarogya ruchi kitchen कट्ट्यावर स्वागत करते. आता इथे सगळं वांगं आपण गोलाकार कापून घेतले, त्याच्यावरती लिंबाचा रस घालून तो आपण त्या फोडींना सगळ्यांना लावून घेऊयात. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. तर आता इथे लिंबाचा रस आणि मीठ आपण लावून घेतले फोडींना. आता यावरती आपण अर्धा चमचा हळद आणि घरात जो साठवणीचा काळा मसाला असतो तो आपण घालून घेतला आहे आणि तो आपण सगळ्या फोडींना व्यवस्थित लावून घेणार आहोत. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आता हा मसाला सगळा लावून झालेला आहे. आपण थोडा वेळ हे दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवूयात. वांग्याचे काप घोळवण्यासाठी किंवा त्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण हे मिश्रण तयार करतोय. त्यासाठी इथे मी दोन चमचे रवा घेतलेला आहे, एक चमचा धणा जिरा पावडर घेतलेली आहे, हळद घातलेली आहे पाव चमचा आणि लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि या रव्यामध्ये आपण वांग्याचे काप घोळवून घेणार आहोत. वांग्याला लिंबू आणि मीठ लावून ठेवलं, त्यामुळे पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे ह्या वांग्याच्या कापांना रवा व्यवस्थित त्याच्यावरती कोटिंग होतो. हे बघा, अशा रीतीनं आपण रव्या असं छान कोटिंग करणार आहोत त्या कापांना. हे वांगं लांबकुळं होतं त्यामुळे ह्याच्यात छोट्या छोट्या असे काप झालेले आहेत. आपल्याला जर भरताच वांगं मिळालं मोठं तर त्याचे मोठे काप होतात, पण कधी कधी आपल्याकडे जर पाहुणे येणार असतील, किटी पार्टी असेल किंवा गेट टुगेदर असेल तेव्हा स्टार्टर म्हणून आपण नक्कीच हे वांग्याचे काप करू शकता. तेव्हा असे हे छोटे काप केले तरीही खूप छान राहतात. तर आता हे वांग्याचे काप पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन त्याच्यावरती घालून घेतलेले आहेत. आपण जर डाएट कॉन्शियस असाल तर यापेक्षा कमीही तेल वापरलं तरीही चालेल. तर हे बघा, अशा रीतीनं हे काप आपण मध्यम आचेवरती आत्ता पॅनमध्ये घालून घेतलेले आहेत. साधारणतः तीन ते चार मिनटं एका बाजूने आपण ते छान शेकून घेणार आहोत. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते आणि अगदी स्टार्टर म्हणून पण आपण ही शेअर करू शकतो आणि मुलं येता जातासुद्धा ती लगेच फस्तही करतात आणि मोठ्यांना तर ती नक्कीच आवडते. हे बघा, आता तीन चार मिनटं झालेली आहेत. त्यानंतर मी आता हे पलटून घेते आहे वांग्याचे काप. छोटे काप आहेत त्यामुळे आणखीनच छान वाटतात. पाहू शकता आपण मोठ्या कापांचा पण बरेचदा वांग्याचे काप केलेही असतील. तर एकदा असे हे लांब लांब वांग्यांचे कापही करून पहा. लहान मुलं अगदी येता जाताही फस्त करतील आणि ज्यांना आवडत नाही आहे वांगं ते सुद्धा हे वांग्याचे काप अगदी आवडीने खातील. या पद्धतीने आपण नक्की वांग्याचे काप बनवून पहा. तर असे हे फ्राईड आपले baigan fry तयार आहेत. पुढचे जे काप आणखी आहेत ते आपण घोळवून घेऊयात. हे काप जोवर आपले होत आहेत, फ्राय होत आहेत तोवर. हे बघा, बाकीचे कापही मी असे रव्यामध्ये घोळवून घेतलेले आहेत आणि आता हे काप आपले छान फ्राय झालेले आहेत. तर आता आपण ते काढून घेऊयात. खूप छान असे दिसतात बघा आणि खायलाही खूप छान असे कुरकुरीत लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळेजण आवडीने खातात. तर आता मी कढई थोडी पुसून घेतली आणि त्यामध्ये उरलेले काप जे आहेत ते घालून घेते. दोन तीन मिनिटांनी तेही बघा पलटून घेतलेले आहेत. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते आणि कधीकधी आपल्याला स्टार्टर म्हणून किंवा ताटामध्ये साईड डिश म्हणून काय द्यायचं हा प्रश्न पडतो. भजी किंवा पापड त्याच्याऐवजी हा पर्याय म्हणून आपण वापरू शकतो. अळूवडी किंवा कुठली वडी करायला जर आपल्याला वेळ नसेल तर असे काप आपण नक्की बनवू शकतो. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते किंवा आपल्याकडे जेव्हा गेट टुगेदर असतो तेव्हा स्टार्टर म्हणून सुद्धा आपण हे वांग्याचे काप देऊ शकता. हे बघा किती छान दिसतात, अगदी एखादी टिक्की असल्यासारखे वाटतात. कधीतरी अगदी छोटासा आपल्याला जेवणाचा बेत करायचा असतो, वरण भात किंवा आमटी भात, आणि त्याच्याबरोबर असे वांग्याचे काप केले तरी अगदी झटपट तयार होतात. असे हे आपले baigan fry म्हणजेच वांग्याचे काप तयार आहेत. आपण वांग्याचे काप तयार करता करत असाल तर ते कुठल्या पद्धतीने करता आणि आजची ही पद्धत आपल्याला आवडली का हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा.
आणि ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर नक्की शेअर करा आणि आपला अभिप्राय कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपींसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा aarogya ruchi kitchen katta. धन्यवाद.